2 वर्षांपूर्वीच्या वादातून युवकावर पट्ट्याने व लाथाबुक्क्यांनी हल्ला, चौघांविरोधात गुन्हा दाखल. 2 वर्षांपूर्वीच्या वादाचा राग मनात ठेवून एकाच कुटुंबातील युवकावर चौघांनी मिळून झाडाच्या सावलीत थांबलेला असताना पट्ट्याने, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता कार्यक्रमस्थळी सगळ्यांसमोर त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकारानंतर युवकाने उपचार घेत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून चौघांविरोधात बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. 13 मे 2025 रोजी किरण बाबासाहेब खुरंगळे, वय 25, राहणार गुळपोळी, तालुका बार्शी, हे त्यांच्या चुलत्याच्या उक्कडगाव येथील देवाच्या कार्यक्रमासाठी आपल्या काही नातेवाईकांसोबत उपस्थित होते. दुपारी सुमारास कार्यक्रमस्थळी जवळच असलेल्या उक्कडगाव येरमाळा रोडवर एका झाडाखाली ते पाणी पीत थांबले असताना त्यांच्याकडे त्यांचे नातेवाईक संकेत पप्पू चौधरी, विशाल पप्पू चौधरी, कुमार पप्पू चौधरी आणि त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम आले. या चौघांनी 2 वर्षांपूर्वीच्या वादाचा संदर्भ देत खुरंगळे यांना उद्देशून शिवीगाळ केली व विनाकारण हाताने, लाथाबुक्क्यांनी तसेच कमरेच्या पट्ट्याने मारहाण केली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे खुरंगळे यांनी घटनास्थळावरून पळ काढत कार्यक्रमस्थळी उपस्थित आपल्या इतर नातेवाईकांना याची माहिती दिली. काही वेळातच संबंधित आरोपी पुन्हा कार्यक्रमस्थळी आले आणि पुन्हा आमच्या वाटेला गेलास तर जीवे ठार करू अशी धमकी दिली. घटनेनंतर खुरंगळे यांनी बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात उपस्थित राहून तक्रार दिली. त्याआधी पोलिसांनी उपचार घेण्याचा सल्ला दिल्याने त्यांनी ग्रामीण रुग्णालय पांगरी येथे वैद्यकीय तपासणी करून उपचार घेतले. त्यांच्या शरीरावर मारहाणीचे जखमा असल्याचे वैद्यकीय अहवालात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी संकेत पप्पू चौधरी, विशाल पप्पू चौधरी, कुमार पप्पू चौधरी, सर्व राहणार गुळपोळी, तालुका बार्शी आणि एक अनोळखी इसम, नाव व पत्ता माहिती नाही, यांच्याविरुद्ध भारतीय दंड विधान कलम 323 फिजिकल हानी, 504 शांतता भंग करणारी शिवीगाळ, 506 जीवे मारण्याची धमकी आणि 34 सामूहिक हेतून गुन्हा नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. 2 वर्षांपूर्वीच्या वादातून युवकावर पट्ट्याने व लाथाबुक्क्यांनी हल्ला, चौघांविरोधात गुन्हा दाखल. 2 वर्षांपूर्वीच्या वादाचा राग मनात ठेवून एकाच कुटुंबातील युवकावर चौघांनी मिळून झाडाच्या सावलीत थांबलेला असताना पट्ट्याने, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता कार्यक्रमस्थळी सगळ्यांसमोर त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकारानंतर युवकाने उपचार घेत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून चौघांविरोधात बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. 13 मे 2025 रोजी किरण बाबासाहेब खुरंगळे, वय 25, राहणार गुळपोळी, तालुका बार्शी, हे त्यांच्या चुलत्याच्या उक्कडगाव येथील देवाच्या कार्यक्रमासाठी आपल्या काही नातेवाईकांसोबत उपस्थित होते. दुपारी सुमारास कार्यक्रमस्थळी जवळच असलेल्या उक्कडगाव येरमाळा रोडवर एका झाडाखाली ते पाणी पीत थांबले असताना त्यांच्याकडे त्यांचे नातेवाईक संकेत पप्पू चौधरी, विशाल पप्पू चौधरी, कुमार पप्पू चौधरी आणि त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम आले.
या चौघांनी 2 वर्षांपूर्वीच्या वादाचा संदर्भ देत खुरंगळे यांना उद्देशून शिवीगाळ केली व विनाकारण हाताने, लाथाबुक्क्यांनी तसेच कमरेच्या पट्ट्याने मारहाण केली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे खुरंगळे यांनी घटनास्थळावरून पळ काढत कार्यक्रमस्थळी उपस्थित आपल्या इतर नातेवाईकांना याची माहिती दिली. काही वेळातच संबंधित आरोपी पुन्हा कार्यक्रमस्थळी आले आणि पुन्हा आमच्या वाटेला गेलास तर जीवे ठार करू अशी धमकी दिली. घटनेनंतर खुरंगळे यांनी बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात उपस्थित राहून तक्रार दिली. त्याआधी पोलिसांनी उपचार घेण्याचा सल्ला दिल्याने त्यांनी ग्रामीण रुग्णालय पांगरी येथे वैद्यकीय तपासणी करून उपचार घेतले. त्यांच्या शरीरावर मारहाणीचे जखमा असल्याचे वैद्यकीय अहवालात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी संकेत पप्पू चौधरी, विशाल पप्पू चौधरी, कुमार पप्पू चौधरी सर्व राहणार गुळपोळी, तालुका बार्शी आणि एक अनोळखी इसम, नाव व पत्ता माहिती नाही, यांच्याविरुद्ध भारतीय दंड विधान कलम 323 फिजिकल हानी, 504 शांतता भंग करणारी शिवीगाळ, 506 जीवे मारण्याची धमकी आणि 34 सामूहिक हेतून गुन्हा नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे.
माझं नाव किरण बाबासाहेब खुरंगळे. मी व माझी आई मंगळवारी चुलत्याचे कार्यक्रम होते उक्कडगावला, तिथे गेले होते. त्या टायमिंगला मला ताण लागली म्हणून मी पाण्याची बॉटल आणायला गेलो दुकानला. दुकान पाण्याची बॉटल घेऊन आलतो, फोन आलता म्हणून झाडाखाली उभं होतो फोनवर बोलत पाणी पेत. त्यावेळी मागणं चौघा जणांनी येऊन मला हाताला दोघांनी मला बेल्टने हाणलं, दोघांनी मला धरलं व असे मला बेदम मारहाण केली चौघांनी मिळून. तिथनं पुढे मला तिथल्या उक्कडगाव गावातील ग्रामस्थ तिघं चौघांनी येऊन ती सोडवासोडवी केली. तिथनं मी निसटून पळत पळत जाऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पोचलो. तरी ते माझ्या मागं पळत पळत येऊन मला हाणत कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा येऊन मला बेदम मारहाण केली. तरी मी ही सर्व घटना पांगरी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे. व त्यांनी मला जाताना चौघ जणांनी म्हणलेले आहे की मला आता हुकलाय, परत गावला बिवला तर तुला मारणार अचूक म्हणले ती. मग पांगरी पोलीस स्टेशन यांना मला एवढी विनंती आहे की लवकरात लवकर मला न्याय मिळावा, लवकर त्यांना शिक्षा भेटावी, लवकर त्यांच्यावर कारवाई करा, ही विनंती आहे.
आसरोबा विष्णू मुंडे, राहणार उक्कडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां. हां. हां.
या व्यक्तीला मारताना मी समक्ष साक्षीदार तिथं आहे.
ह्या व्यक्तीला तुम्ही वाचवलं?
हम्म.
बरं बरं.
या व्यक्तीला मारताना मी साक्षीदार तिथं आहे.
बरं, तुम्ही बोला का?
सगळे आम्ही जेवाय होतो.
बोला की. नाव काय?
काशीनाथ लिंबा मुंडे.
हां.
ह्या आमच्या बाच्यानं पत्नीनं स्वतःला मी त्याच्याजवळ बघितलं तर आम्ही ती वरडलो, आम्ही पळत गेलो, ती पळून गेली.
हां.
तिघ जण बेल्टनं मारीत होती.
हां.
स्वतःवर बघितलं तुम्ही मोती खानात.
बरं बरं.
हा.
येळेश्वरी मंदिर
हां.
हा, मोती खान.
तिथं ती मारित होती ह्याला.
हां.
मोती खान.
आम्ही वाचवायचा प्रयत्न केला, ह्याला वाचविलं आणि
हां.
आणि ती पळून गेली पुन्हा.
तिथून ती माघारी गेली.
चौघं पळून गेली.
हा, तिघ जण मोटरसायकल होती.
धन्यवाद.
धन्यवाद.